नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या युट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, काल आमच्या आईनं का नाही रानातनं आपलं आणलेलं आहे. तिकडे बघा चवळी आहे आणि एकदम रानातनं आणलेलं ओल्या चवळीचं का नाही भाजी लय भारी होत असत्या. त्यामुळं कारभारणीला म्हटलं सकाळी आपलं न्याहारीला हेच करून टाक की. त्यामुळं मंडळी का नाही आज असणार आहे चवळीची भाजी. कसं म्हणतेस कारभारणी?
होय.
आणि मंडळी कसं पावसाळ्याच्या दिवसात आपलं हे चवळी शेतकऱ्यांकडे असतेच, त्यामुळे कसं चार बिया बांधायला जरी टाकला असा तरी पण चांगलं आपल्या भाज्या करून खाता येते. म्हणून आमच्या आईने केलेला झकास नियोजन आहे बघा. आता आला चवळी, मग कारभारणीला म्हटलं करून टाका मस्तपैकी भाजी. तर मंडळी आता आजची रेसिपी चवळीची भाजी आणि मस्त गरमागरम भाकरी असणार न्याहारीला. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. चालतंय काय?
हो चालतंय की.
कर चालू.
हो.
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार चवळीची भाजी. तर चवळीची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण आहे रानातनं शेंगा आणलं होतं, त्यातलं आहे ना सगळं चवळी काढून घेतलेले आहे. आणि इकडे एक मोठा आहे ना 2 कांदा घेतलेले आहे, एक टोमॅटो आणि इकडे जिरं घेतलेलं आहे, कढीपत्ता, लसूण बारीक करून घेतलेला आहे खलबत्त्यात, आणि इकडे हळद पावडर घेतलेले आहे, मीठ, आपल्या घरचं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि आपल्याला तेल लागणार आहे. अगोदर आपण आहे ना कांदा चिरून घेऊया. आता आपण एक कांदा आहे ना आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि ह्या भाजीला आहे ना आपण दुसरं काहीच वापरणार नाही, खोबरं, शेंगदाण्याचं कूट वगैरे काहीच नाही, फक्त कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे घालून आहे ना फोडणी देणार आहे. आता आपण कांदा चिरून घेतलेला आहे, तर आपण हे टोमॅटो चिरून घेऊया. टोमॅटो सुद्धा आपल्याला ना बारीकच चिरून घ्यायचं. हे बघा, आता आपण चूल पेटवून घेऊया. आता चूल पेटलेली आहे, आता आपण चुलीवरती आहे ना कढई ठेवूया आणि कढईत आहे ना मी भाजीसाठी तेल घालते 1-2 चमचाभर, आणि आपल्याला तेल आहे ना चांगलंसं गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालेले आहे, तर आपण यामध्ये कढीपत्ता, जिरं घालूया. आता जिरं सुद्धा चांगलं असं फुललेलं आहे. तर आता आपण इकडे बारीक चिरून घेतो ना कांदा घालूया. कांदा आहे ना आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत आहे ना आपल्याला कांदा परतून घ्यायचा. 1-2 मिनिटं आपण हे चांगलं असं कांदा परतून घेऊया. मग कांदा परतल्यावर आपण आपल्याला लसूण वगैरे घालायचं आहे.
आता कांदा सुद्धा आहे ना चांगलंसं परतलेले आहे. तर आता आपण यामध्ये आपण इकडे लसूण बारीक करून घेतलं होतं ते घालूया आणि ते सुद्धा आहे ना आपल्याला कांदा बरोबर चांगलंसं परतून घ्यायचं आहे. म्हणजे लसणाचं कच्चेपणा जाऊसपर्यंत आहे ना चांगलंसं आपण परतून घ्यायचं. आणि आता आपण यामध्ये घालूया टमॅटो. टमॅटो सुद्धा आपल्याला ना पूर्ण मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. आता कांदा टमॅटो वगैरे पूर्ण असं मौसूद झालेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया हळद पावडर. हे देशी हळद पावडर आहे. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे. कांदा लसूण मसाला मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण आहे ना तेवढंच चविष्ट पण आहे. आणि तुम्ही वर्षभर ठेवलं तरी पण मसाल्याला काहीच होत नाही. आणि तुम्हाला पण गावाकडची चव पाहायचं असेल तर आपलं गावाकडची टेस्ट मसाला आहे ना दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन ऑर्डर करा. तुम्हाला पण आहे ना गावाकडची चव खायला मिळेल. आणि हे आहे ना हेच आपण मसाला ना इथं घालणार आहोत. आणि हे तुमच्या आवडीनुसार आहे ना तुम्ही घालू शकताय. जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर कमी सुद्धा घालू शकताय. आता सगळं आपण ना एकजीव करून घेऊया. पूर्ण असं नाही कांदा टोमॅटो मध्ये ना मसाला चांगला असं परतायला पाहिजे. आणि आता आपण इकडे चवळी घेतलं होतं ना चवळी घालूया. हे सुद्धा आपल्याला ना 1-2 मिनिटं हा मसाला बरोबर आहे ना परतून घ्यायचं. वल्ल चवळी आहे त्यामुळं जास्त वेळ लागत नाही शिजायला. हे बघा आता मसालामध्ये चांगलं असं हे परतून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया पाणी. चवळी शिजायला पाहिजे तेवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. हे बघा आपलं घरचं कांदा लसूण मसाला वापरल्यामुळं ना तर पाणी गार पाणीच घातलेले आहे तरी सुद्धा तुम्ही बघू शकता मस्त असं लाल भडक असं तरी आलेले आहे. आणि दुसऱ्या यामध्ये मसाला घालायची सुद्धा गरज नाही आपलं कांदा लसूण मसाला वापरल्यामुळं. तर आपण यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आपण आहे ना चांगलं असं मौसूद होईपर्यंत आहे ना चवळी आपण हे शिजवून घेऊया. बघा आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण चवळीची भाजी तयार झाली का नाही बघूया. आता झाकण काढूया. आता तुम्ही बघू शकताय मस्त तरी पण आलेले आहे. आणि आपण पाणी घातलं होतं त्याच पाण्यामध्ये ना चांगलंच आता चवळी आपण शिजवून घेतलेले आहे. आता चवळी शिजले का नाही बघायचं आपल्याला. हे बघा आता पूर्ण असं आहे ना चवळी शिजलेली आहे आणि मस्त जाडसर असं आहे ना हे भाजी तयार झालेली आहे. आता आपण आहे ना खाली काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकताय मस्त तरीवाला आहे ना असं आपलं चवळीची भाजी तयार आहे. तर आपण इकडं बाजूला ठेवूया आणि आपल्याला आहे ना भाकरी करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण चुलीवरती तवा ठेवूया.
तवा गरम गरम होईपर्यंत आपण तिकडे पीठ मळून घेऊया. बघा आता आपण इकडे काटवट घेतलेले आहे आणि इकडे आपण ज्वारीचं पीठ चाळून घेतलेले आहे. तर आपण पीठ मळून घेऊया भाकरीसाठी. आपण ज्वारीचं भाकरी करणार आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. एकदम पण पाणी घालायचं नाही, एकदम पाणी घातले की अंदाज लागत नाही, पातळ होऊ शकते. त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ चांगलंसं मळून घ्यायचं आहे. हे बघा असं आपण आहे ना थोडं थोडं पाणी घालून हे चांगलंसं आपण पीठ आहे ना असं मळून घेतलेले आहे. आता आपण काय करूया, भाकरीसाठी आहे ना आपण एक गोळा काढूया आणि राहिलेलं पीठ आपण आहे ना बाजूला ठेवूया. पूर्ण असं आपल्याला आहे ना मळून घ्यायचं. मग आता गोळा तयार करून घेते. बघा आता गोळा तयार करून घेतलेले आहे. आता आपण आहे ना भाकरी थापून घेऊया. थोडंसं आपण खाली पीठ घालूया, म्हणजे खाली भाकरी चिटकत नाही. तर आपल्याला अगोदर आहे ना एका हातानं चांगलं असं भाकरी थापून घ्यायचं. एक हात साईडला लावायचं आणि एका हातानं चांगलं असं आपल्याला भाकरी थापून घ्यायचं. हाताला चिटकत असेल ना थोडंसं आपल्याला पीठ लावून घ्यायचं, मगच थापून घ्यायचं. आपल्याला किती मोठं पाहिजे ना तेवढं आपण हे भाकरी करून घेऊ शकताय. जाड पाहिजे असेल तर जाड पण करून घेऊ शकताय आणि पातळ पाहिजे असेल तर पातळ सुद्धा आहे ना तुम्ही भाकरी थापून घेऊ शकताय. बघा आता आपण ह्या पद्धतीने आपण इथं भाकरी थापून तर घेतलेलेच आहे. आता आपण चुलीवरती तवा ठेवला होता ना, तवा गरम झाले का बघूया. बघा आता तवा पण गरम झालेलेच आहे. आता आपण भाकरी उचलून आहे ना तव्यामध्ये घालूया आणि सगळीकडे आहे ना पाणी लावून घेऊया. आणि लगेच आपल्याला पलटी करायचं नाही, एक अर्धा मिनिटानंतरच आपल्याला भाकरी पलटी करायचं आहे. बघा आता अर्धा मिनिटं झालेले आहे. आता आपण आहे ना भाकरी पलटी करून घेऊया. बघा आता चांगलं असं भाकरी सुद्धा भाजलेली आहे. बघा आता पलटी करून घेतलेली आहे. असं पूर्ण आहे ना आपल्याला भाकरी आहे ना फुगायला पाहिजे सगळीकडे असपर्यंत, मगच भाकरी मऊसूद आहे ना चांगलं होतात आणि खायला पण तेवढंच चांगलं लागतं. असं या पद्धतीने आपल्याला असं पलटी करून करून आहे ना भाजून घ्यायचं. आणि इकडं मी दुरडीत आहे ना हे भाकरी काढून घेते आणि दुसरं मी आहे ना त्याच पद्धतीने इकडं थापून घेतलेले आहे. तर आपण तव्यामध्ये घालूया आणि त्याला आपण आहे ना त्याच पद्धतीनं पाणी लावून घेऊया.
मिनिटं झालेले आहे. आता आपण हे भाकरी पलटी करून घेऊया आणि चांगलं असं आपण आहे ना भाजून घेऊया. व आता मस्त इकडे चवळीची भाजी सुद्धा तयार आहे आणि इकडे मस्त गरमागरम भाकरी सुद्धा तयार करून घेतलेली आहे. आता आपण ताट तयार करून घेऊया. इकडे बघा चवळीची भाजी घेते. आता आपण इकडं भाकरी मोडून घेऊया. हे बघा आता आपण भाकरी मोडून घेतलेली आहे आणि इकडे आपण कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेतलेले आहे ते घेऊया. आता आपण घरात केलेलं नाही पिवळं लोणचं आहे आंब्याचं, हे पण मी तर साईडला लावते. हे बघा आता ताट तयार आहे. आता आपण न्यारीला देऊया. हे घ्या हो.
हो. तर मंडळी या न्याहारीला मस्तपैकी ना गरमागरम भाकरी आणि भाजी चवळीची तयार आहे. सोबत आपलं पिवळं लोणचं आणि कांदा आणि टमाटे दिलेला आहे.
हो मी घेतो, तुम्ही घ्या.
कारण तुम्ही घे की.
आणि कसं झालं सांगा भाजी वगैरे.
हो. तर मंडळी या जेवायला.
कसं झालं भाजी?
भाजी एकदम मस्त झणझणीत झाले बघ.
होय.
हा.
आता पावसाळ्याच्या दिवसात गरमागरम इकडं करायचं आणि इकडं खायचं. तर तुमच्या दादांना तर हे भाजी आवडलेलेच आहे आणि अजून जेवायला वेळ लागणार आहे, त्यामुळे ना तुम्हाला आजचा हे रेसिपी कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.